ना खपते आम्हा शिरजोरी, ना रुजते आम्हा कमजोरी, ना खपते आम्हा शिरजोरी, ना रुजते आम्हा कमजोरी.
युवती आमुची कारभारी, देऊ भारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी. सावित्रीच्या आपण लेकी,
आपण लेकी, आपण लेकी, सावित्रीच्या आपण लेकी.
जगरहाटीला चालवू डोकी,
आपण लेकी, सावित्रीच्या आपण लेकी.
ओ टाकून घुसमट बनू करारी, देऊ भारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी. दारावरती संधी येता स्वयंप्रकाशी होवू आता, दारावरती संधी येता स्वयंप्रकाशी होवू आता.
नवी जिजाऊ लखलखणारी,
युवती आमुची कारभारी, देऊ भारी घेऊ भरारी,
राष्ट्रवादी लय भारी, लय भारी, राष्ट्रवादी लय भारी, लय भारी.
तू ही ये ना सामिल होना,
तू ही ये ना सामिल होना.
उंच करूया आपल्या माना, उंच करूया न्यायाचा न हक्काचा.
हो, शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भरारीचा, हो, शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भरारीचा, सुधारणा अन क्रांतीचा, धीर धीट अन धैर्याचा, महाराष्ट्रा तुला मुजरा राष्ट्रवादीचा.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
मी सांगतो, कितीही जर या कागल तालुक्यामध्ये मोदी सरकारनं, भाजप सरकारने वादळ आणण्याचा प्रयत्न केला तर हे वादळ थांबवण्याची ताकद फक्त आणि फक्त आपल्या नामदार मुश्रीफ साहेबांच्या मध्ये आहे.
कागल तालुक्याला इतकं मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीचं राजकीय नेतृत्व लाभलेलं आहे की आज आमच्यापर्यंत सगळ्या सोयी सुविधा येऊन पोहोचत आहेत.
मुश्रीफ साहेबांना विजयाचा गुलाल लावूया. लाख मेले तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
ज्योती शाहू भीमरावांचा, हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. हो सळसळत्या रक्ताचा अन महिलांच्या हक्काचा, निधड्या शूर जवानांचा, शेतकरी अन मजुरांचा, महाराष्ट्र तुला मुजरा राष्ट्रवादीचा.
असं आहे असं असणार नाही, हे असं आहे असं असणार नाही, हे तसं आहे तसं राहणार नाही. आणि उद्याचा दिवस आमचा आहे आणि म्हणूनच साहेब तुम्ही मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी खात्री आहे, अशी माझी खात्री आहे. आमच्या वाटेवर येऊन आमच्याशी वाटमारी करणारे, आम्ही त्यांच्या वाटेवर जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा खरा राष्ट्रवादीचा इतिहास आहे, हा खरा राष्ट्रवादीचा इतिहास आहे.
ओ तू प्रवासी प्रगतीचा, विकास आणि स्थैर्याचा. ओ तू प्रवासी प्रगतीचा, विकास आणि स्थैर्याचा, अभिमान साऱ्या घटकांचा, न्यायाचा आणि हक्काचा.
हो, शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भर.
कसबा सांगाव जिल्हा परिषदेचा महिला मेळावा घ्यायचा. आणि खरोखर हे घेत असताना 4 दिवसापूर्वी ठरलं मुस्लिम साहेबांचं आणि आमचं भयाचं की कुठल्याही परिस्थितीत हा सांगावला मेळावा घ्यायचा. आणि खरोखर एवढ्या प्रचंड संख्येनं हा मेळाव्याला या आमच्या 11 गावातल्या महिला मेळावा आल्या, उपस्थित राहिल्या. याबद्दल या विभागातला जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून मी प्रथम तुमच्या सर्वांचे मी जाहीर आभार मानतो.
आज नोटबंदी करून भाजप सरकारने आपल्याला फक्त आजचे दिनाचा मोकमाला केला, तो फक्त ह्या आपल्याला फसवेगिरी करण्यासाठीच केला. म्हणूनच आपण आज सर्व महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी राहूया. खरं तर आज
सर्व धर्मान समतेचा, क्षमाशील न क्षमतेचा, बुद्धिजीवी श्रमजीवींचा, जिद्द जोश न हिमतीचा.
हो, मराठमोळ्या मातीचा, कलेचा कलावंतांचा.
ते म्हणतात ना, खाज सुटली बाई अंगाला आणि लाज राहिली नाही हाताला, असं यांचं झालंय. मी यांना काय म्हणेन माहितीये का, हे मेळावे बघून, ह्या सगळ्या महिलांचं संघटन बघून, या कागल तालुक्यातील या महिलांचा रणरागिणींचा बुलंद आवाज बघून यांना असं झालंय की खाज सुटली यांच्या मेंदूला आणि लाज राहिली नाही तोंडाला, म्हणून आमचं सर्जिकल स्ट्राईक करायला निघाले.
आता तुम्हीच त्यांचे आधार आहेत, तुम्हीच त्यांची मातोश्री आहे, तुम्हीच त्यांची शक्ती आहे.
सुळकूड.
सुरू झाले. कागलला वाजली ठोक, सांगावला आली वरती आणि माझा मुश्रीफ मामा आलाय म्हणून सभाती झाली गर्दी. सभाच्या खाली होता हरभरा, पाणी जाते गरजरा, जाईल तसं जाऊन दे सासू माझी.
किती पण तुमच्याबद्दल कुणीही कितीही टिपण्या केल्या, कुणीही किती थापा मारल्या, तर कितीही त्यांचा तुम्ही कोंबडा झाकून ठेवला तर साहेब मुश्रीफ साहेब नावाचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही.
या इथलेच मंत्री आहेत आदरणीय चंद्रकांत दादा पाटील. आम्हाला वाटायचं उस्मानाबादला दादा म्हणजे काय आहे, चमत्कारच असेल, कारण मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये इथं आल्यावर कळलं साधं ग्रामपंचायत आयुष्यात लढवलेली नाही. मग आम्हाला अभिमान आहे मुश्रीफ साहेब, आम्ही जिल्हा परिषद लढवली, लढवली ती लढवली, दुसऱ्या मतदारसंघातून.
1,500-2 हजाराच्या लीडनं निवडून आलो. जनता पाठीशी होती. चंद्रकांत दादांना मला प्रश्न आहे, दादा, तुम्ही ज्या काड्या सुरू केलेल्या आहेत, मागणं पुढणं आडणं, तुमच्या काड्या तुमच्या पशी राहू द्या, कारण जनतेने नाडी ओळखलेली आहे आणि जनता मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी असणार आहे.
फक्त हिंदी चांगलं बोलून, गोड गोड भाषण करून नरेंद्र मोदींनी आपल्या सगळ्यांना फसवलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला धडा शिकवण्यासाठी आपण आज शपथ घेऊया. अशा या खोटारड्या सरकारला आपण शपथ घेऊन आज घालवूया. मी तुम्हाला विश्वास देतो, पुन्हा जर या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली, सरसकट 2 लाख रुपयेपर्यंत कर्ज माफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तो शेतकरी असू दे किंवा नसू दे, 2 लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफी आम्ही करू. तशा प्रकारचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करायला लावू, असा विश्वास देण्यासाठी बैठक आहे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला. हा.